मित्रांनो, बघा कसा रातभर झाला पाऊस सुरू बरं का, लय जोरात पाऊस सुरू आहे बघा. मी उभं राहिले, बघू शकताय का? चहा पिली मी तिथं. आता तिथं हॉटेल आहे बरं का, ते आहे का आतमध्ये, तिथं हॉटेल आहे. मी चहा पिले थोडी, म्हणलं चला थांबा म्हणलं, पाऊस आलाय. हा हे म्हणजे फॅक्टरी इकडं ऊसाची, याची, कापसाची अशी फॅक्टरी बघा इकडं. हे बघा, जोरात रात्री रातभर चालू पाऊस, एकदम जोरात. बघा, एक एक नवरा असं भेटतोय की ते बायकोला महालामध्ये ठेवतोय आणि एक एकाला असं भेटतोय की असं दरबदर हिंडावं लागतंय, आहे की नाही? फक्त आणि फक्त खरं सांगायला, जिंदगी बरबाद होती लग्नामुळं, खरं सांगायला बाबा. इथले लोक पण माझ्या थोबाडाकडे बघत, मी उभं राहिले ते तेव्हाच्या तोंडाकडे लोक बघतात लय. काय करणार आहे मी? लाज पण वाटती माणसाला असं उभं राहून कुठं व्हिडिओ काढायचे, आहे की नाही बरं भावांनो बहिणींनो? पण खरं सांगू का भावांनो बहिणींनो, खरी खरी गोष्ट सांगायची, नवरा आहे ना भिकारी जर असला तर जमन, भिकारी असलं जमन, काय बात नाही, पण आहे ना बेवडा नको. असं हे होतंय माणसाला, अशी परेशानी येते माणसाला, असं हिंडावं लागतं दरबदर. आणि मी आहे ना आयुष्यामध्ये कधी म्हणजे कधीच अशी बाहेर नाही निघलेली, हे पहिली वेळेस आहे, फर्स्ट वेळेस आहे की मी बाहेर निघले. लाज पण वाटती थोडी, पण आता काय करू, समोरच्याला अद्दल घडवायची मला, दुसरं काय नाही बस. लाज वाटती. तुम्ही मला सांगितलं, तुम्ही खुशालच हिंडतात थैली घेऊन सैना, मग काय करू होय? जर घरी जर आपल्याला काही इज्जतच नाही, आपल्याला काही मानच नाही, आपला जर त्या घरामध्ये जर काही मान मर्यादाच नाही, तर राहून तरी काय करायचं सांगा होय? पुरी जिंदगी तिथं काढलेली, 24, 25, 24 वर्ष झालं हे असंच, म्हणजे मी काही लायकीच नाही आहे त्या घरामध्ये, मग काय फायदा सांगा तुम्ही? असं हिंडलेलं बरं नाही का? चांगलं नाही का हिंडलेलं? हां, मला भूक लागली, खरी गोष्ट सांगायची बरं का तुम्हाला. मला 2 दिवसापासून आहे ना, मी भाकर जास्त म्हणजे एक दोन ठिकाणी मी चहा घेतलेली, अजून भजे घेतलेले आहेत.
भजे आणि वडापाव खाल्ला होता मी काल. आणि आज आहे ना मला एवढ्या चक्रा यायला भावांनो बहिणींनो, खरी गोष्ट सांगायला लय चक्रा आहेत मला. आणि असं पावसाचं म्हणलं ना का मी लय पाठ दुखती. माझ्या अंगावर साडी पण तीच आहे, बघू शकताय तुम्ही. आज 3-4 दिवस झालं माझ्या अंगावर तीच साडी, 3 दिवस झालं. घरी आहे ना मला असं एक दिवस आंघोळ केल्याशिवाय करमत नाही, होत नाही आंघोळ केल्याशिवाय. आता 3-4 दिवस झालं माझ्या अंगावर एक साडी. आता काय करू होय, बघते बघते. साडी आणलेली मी तशी, साडी आणि झंपर आणलेली, पण हे असं एक हे वाटतंय ना विचित्र, लोक असे बघत आहेत बघा कसे बघत आहेत लोक तोंडाकडे आहे का. आणि भूक पण लागली मला लय आता. पैसे आहेत माझ्याकडं, पैसे आणले होते ना थोडेफार, तर तिथे चहा पेले, तिथं काय खायला नाही काही. पुढं बघते वडापाव नाही तर काही पण पुढं असेल ना वडापाव. होय मामा, पुढं भेटेन का वडापाव? मामा बोलत नाही. इथं लोक लय हे होते तो गावाकडचे लोक. पाऊस सुरू आहे का इथं? काहीतरी आहे वाटतंय, जॉब बिब करतेच वाटतंय लोक, मला असं वाटायलंय. कारण की सुरूच आहेत लोक, गाड्यावर येतात बघा. जॉब काहीतरी आहे वाटतं इथं, काहीतरी फॅक्टरी बिक्टरी असं काय काय तरी, मला काय एवढं माहित नाही. है का तिकडं बाया उभं राहिली कशी बघा बकऱ्या घेऊन. मला तर वाटलंय बकऱ्या घेऊन जावात भावांनो बहिणींनो आता, आहे की नाही? बकऱ्या घ्यावात 9-10 मस्त डोंगराला हिंडत आहोत, आहे की नाही? तुम्ही म्हणता ना, काय संगीता घर पण सोडून आता मस्त हसायत. काय सांगू, खरंच सांगायला लय म्हणजे लय जीवनाचं माय हे झालंय हो. खरी गोष्ट सांगायची, जीवन आहे ना बरबाद झाले आणि एक हलकटवाणी झाले मी, हलकट त्या घरामध्ये हलकट, मला काहीच इज्जत नाही. मग आता यांना दाखवायचंय मग ही इज्जत काय आहे आणि काय नाही, आणि मी नसल्यावर हे काय करते ते पण बघायचंय मला, काय करणार हे लोक. मस्त ऐश चालली तिकडं. टाका मग एक एक कमेंट.